जोडी जाऊ दे जोरात. हे आत घे, आत घे, आत घे, आत घे. ओ हो हो हो, पहिली जोडी बाद. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. आकाश सरळ नाही, सरळ नाही, आकाश जाऊ दे जोरात. ता, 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 ता. गेली पुढे, गेली पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे आकाश. नवराता नाही ते गुलारता नाही ते फिरव. गॅसमध्ये, गॅसमध्ये, गॅसमध्ये. अरे उठव आता त्या आतल्या बैलाला चपला हात घाल. हा का बोलत नाही तो. काय झालं काय त्याला धावायला देस फटका. येऊ दे. हा नाही, आकाशला पण ठकवली त्याने. येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. सुट्टी बघा, सुट्टीमध्ये थोडीशी घाई झाल्यामुळे काय होतं बघा, थोडस बघा या ठिकाणी पुष्पा कमी पडलाय तिथे त्या ठिकाणी सुट्टी करताना. अरे सूर्याला तो फिरव, येऊ दे. हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे, संध्याला उठव, येऊ दे चालू. अरे हा हा का चले, येऊ दे, येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. हा जोड्यावर जोड्यावर लगेच सोडून द्या तिथं. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. हा जॅकीट नंबरातला जॅकी गेले पुढा, गेले पुढा, गेले पुढा.
हा बघ, तेच सांग.
चल, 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 चल. अरे वा, हा शाबास.
अरे मी आला.
जॅकी काय अंग टाकलं रे बाबा. बाबा टिकली टिकली ते टाळी वाजवली. शे चांगली जोडी. हा ह्याची बाकी सुट्टी चांगली झाली. जर आकाश शिकला तर नक्कीच नंबर नाही चुकला. चल फिरव आकाश, फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आकाश घे आतमध्ये, आकाश ये त्या पांढऱ्याला आतमध्ये नाही उठतो असलेला. चालेल होऊ दे आकाशसाठी. अरे वा रे वा आकाश. चल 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 चल. तो तिकडचा बाहेरचा कमी पडतोय बघ. तो संदमनी बैल आस्ते आस्ते धावत आले नाही.
सव्वीस
हा गावठी बैल कसा पळतो तो फक्त बघा. जाऊ दे जोरात देवा. चा, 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 चल. मी मोठ्याने बोलतो की बॉक्स बंद होतात. चल जाऊ दे देवा, जाऊ दे देवा. पुढे घे, पुढे घे जरा सोन्याला पुढे घे. अरे फिरव सोन्याला, येऊ दे जोरात. ए, चल, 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 चल. सोड त्या बाळक्याला सोड. उठव याला, उठव याला, उठव याला, उठव. चालेल सोन्याला घे पुढं. चल, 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 येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हे सोन्याला पुढं, सोन्याचे एक पाऊल पुढं आहे.
बावीस तेहतीस.
जाऊ दे जोरात. चल, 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 जॅकी टिकला पाहिजे. शाबास. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, फिरव. जाऊ दे जोरात. चल, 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 आदो. बाहेर कुठं नेतो बैलाला?
अरे
टायमर चालू नाही.
लाईट.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे सरळ. हो हो पकडा येईल आपण. चल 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 जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. इकडे कुठे जातोय? मागच्या निघाला का काय? वाया मागचा जातोय कुठं? समोर घे, समोर घे, समोर घे. आकाश देश त्याला फटका एक दे पुढं. आता जाईल बघ पुढं. हा जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. बात करू नको. चाल येऊ दे, येऊ दे. फिरव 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 फिरव. आकाश तिकडे कुठं जातोय? तिकडे कुठं जातोय? गॅसमध्ये, गॅसमध्ये. आता सोड, येऊ दे. उडान याय माझी आजचा मात्र बैलाने उडान केली नाही. येऊ दे जोरात. घे आपल्याला जोरात घे, पुढे घे. चांगला बाहेरचा पडतोय बघ. चल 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 चल. आली जोडी, आली आली आली. साहेबांची जोडी आहे, जाऊ दे जोरात. चल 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 चल. आतमध्ये घे, आतमध्ये घे, आतमध्ये घे. रामू द्या.
अ, पाखऱ्या
हा रामू टिकला पाहिजे. रामू भांडू नको, रामू भांडू नको.
शे सागर बाहेर ओढतोय.
आवर त्याला, आवर आवर त्याला. ए जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. चांगली जोडी आहे, चांगली जोडी आहे, नंबरातली जोडी आहे रामू. येऊ दे जोरात, येऊ दे आतमध्ये, येऊ दे आतमध्ये. हा शाबास. अरे वा, अरे वा. सरळ घे, सरळ घे. हे रामू आतमध्ये येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. थोडासा उशीर झाला. जोरात चले देवा, हे पुढे देवा, घे पुढं. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ देवा. रेलिंगला घासत जोडी देतोय. जाऊ दे देवा पुढं, देवा फिरव जोडी देवा. चले देवा. चल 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 येऊ दे देवा. त्याच्यासाठी तो मागे काला जोडी येऊ दे. हे देवा आतमध्ये त्याला भात पांढऱ्याला आत घे. चल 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 येऊ दे जरा, येऊ दे जरा. घे पुढं रे वा, रे वा देवा. शाबास.
तो बघ.
रोख रक्कम पाचशे रुपयाच्या बक्षीस आल्या. जाऊ दे जोरात देवा, पुढे घे त्याला. चल जाऊ दे सरळ, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. पांढरीला पुढे घे, पांढऱ्याला पुढे घे देवा. देवा पांढरीला पुढे घे. आता फिरव फिरव फिरव. गॅसमध्ये, गॅसमध्ये, गॅसमध्ये. अरे आला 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 ब्रिजनचा साज आला. चाल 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 चाल. येऊ दे जोरात देवा, येऊ दे जोरात. एक आलेला पुढे घे, एक आलेला पुढं. आला आला आला. बावीस पन्नास. जाऊ दे जोरात, चले चले चले. गॅसमध्ये सरळ घे त्याला, पुढे कर, कर त्याला पुढं. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. वाकडं तिकडे नको, वाकडं बाहेरचा बैल आत येतोय बघ. फटका देस त्याला. चल जाऊ दे पुढं. शाबास. फिरव फिरव फिरव. अरे घे त्याला आतमध्ये. आले काल्या काला बैल कमी पडतोय बघ आता. शाबास शाबास. आला आला लांजेकरांचा साज आला. येऊ दे जोरात. हो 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 जोड्यावरा जोड्यावरा. स्पर्धा होते. किरण काय चाललंय तुझं? चल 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 चल. मुन्ना पुढे घे, मुन्ना पुढे घे. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं मुन्ना, जाऊ दे पुढं. चल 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 चल. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं मुन्ना. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. हो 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 येऊ दे स्पीड वर मुन्ना. चल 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 चल. वाकडा तिकडे नको, वाकडा तिकडे नको. येऊ दे सरळ, येऊ दे सरळ येऊ दे सरळ, येऊ दे सरळ, थोडासा मती गंधावते.
गेला एक नंबर.
ए बाबल्या, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. चल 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 चल, बाहेर नको नेऊ, बाहेर नको नेऊ, बाहेर नको नेऊ. फिरव जोडी फिरव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. लय लांब कुठं नेतोय, फिरव. नाही नाही, एवढी लांब होऊन चालणार नाही. चल आता वाढव, डबल वाढ्याच्या वेगानं फिरव, वाढव, चल वाढव. चल, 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 चल. काय जोडीला वेग आहे बघा. हा हात लावेल बघा कसा वर शेपटी करून धावतोय. चल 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 ए. नाही. जाऊ दे, जाऊ दे, जोरात. चल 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 चल, बाहेर घेऊ नको, बाहेर घेऊ नको.